Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
जळगावात प्रभाग क्रमांक 7 मधून भाजपाचे उमेदवार तसेच आमदार राजूमामा भोळे यांचे चिरंजीव विशाल भोळे हे बिनविरोध विजयी झाले आहे. 3 अपक्ष उमेदवार तसेच ठाकरे गटाच्या सेनेच्या उमेदवाराने आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे विशाल भोळे यांचा बिनविरोध विजय झाला आहे. जळगाव महानगरपालिका निवडणुकीच्या अर्ज माघारीच्या दिवसापर्यंत महायुतीच्या तब्बल 12 जागा बिनविरोध विजय झाल्या असून आणखीन 20 उमेदवार महायुतीला पाठिंबा देण्याच्या तयारीत असल्याची माहिती आमदार मंगेश चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. दरम्यान आमदार राजूमामा भोळे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की आम्ही विकासाच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवत असून जनतेने विकासाचं नेतृत्व मान्य केलंय, त्यामुळे जनतेने आमच्या बाजूने कौल देत आशीर्वाद जनता आम्हाला देत असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
आता जी प्राथमिक माहिती आहे त्यामध्ये शिवसेनेचा आतापर्यंत 6 जागा आणि भारतीय जनता पार्टीच्या 6 जागा अशा 12 जागा ह्या बिनविरोध त्या प्रभागांमध्ये वेगवेगळ्या प्रभागांमध्ये झालेल्या आहेत. खरं तर गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी, गुलाब भाऊंच्या नेतृत्वाखाली शिवसेना, अनिलदादा गुलाबरावजी देवकर यांच्या साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आणि मला असं वाटतं की राजू मामांचा सातत्याने संपर्क शहरातला, त्यांच्यावरचा सगळ्या खासदार असतील सगळ्यांवरचा हा विश्वास, काम करणाऱ्या माणसांना लोकांनी बिनविरोध केलं, एक चांगलं उदाहरण हे झालं असं मला वाटतं.
दादा, आपल्या प्रभारी म्हणून आपल्याकडे जबाबदारी दिलेली होती, पहिल्या ज्याच्यावर सिक्सर मारलेला आहे.
बघा, प्रभारी म्हणजे आमच्याकडे भारतीय जनता पार्टीची ही प्रक्रिया आहे. प्रभारी म्हणजे काही फार मोठा माणूस नसतो आणि त्याला फार काही काम नसतं. राजू मामांना ज्या अडचणी सांगता येत नाही त्यांनी त्या माझ्या नावाने सांगायच्या आणि मला काही करायचं असेल तर मी राजू मामाने सांगायचं, अशी ती प्रक्रियेचा एक भाग आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कुठलंही काही फारसं काही रॉकेट सायन्स माझ्याकडे नवीन नाही आहे. फक्त मी राजू मामांना आणि भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मदत करण्यासाठी इथं होतो, बस.
दादा, या ठिकाणी आता ठाकरे गटाने आरोप लावलेला आहे की आपण जे आहे उमेदवारांना प्रलोभनं दिली, दबाव टाकला, संजय सावंत यांनी आरोप लावलेला आहे.
दादा, विरोधकांनी बघा, त्यांची माणसं माघार घेत आहे आणि ते आरोप आम्हाला लावताय. तुमची माणसं तुम्हाला सांभाळता येत नाही. पहिला मुद्दा म्हणजे राजू मामांनी जसं सांगितलं की साधारणतः 600-700 लोक इथं उमेदवारी मागत होते, त्यांच्याकडे उमेदवार तयार नव्हते. जो आला त्याला त्यांनी AB form राष्ट्रवादीने पण दिलेत, दोन्ही तिन्ही पक्षांनी जो आला त्याला ते उमेदवार द्यायला तयार होते. त्याच्यामुळे ते टिकणार नाही. लोकांचा त्यांनी कौल घेतला असेल आणि पक्ष त्यांना समोरचा पक्ष हा कुठल्याच पद्धतीने नेतृत्व इथं सभा घेणार नाहीत. ठाकरे परिवार हा पूर्ण मुंबईत अडकला आहे आणि उद्या उठून म्हणजे रोहित पवार असतील किंवा शरद पवार असतील हे कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणार आहेत आणि असतील हा जो विश्वास होता त्याच्यामुळे त्या लोकांनी सरळ सरळ पराभवाचं तोंड पाहण्यापेक्षा ती माघार घेतली. मी या पलीकडे तुम्हाला सांगतो, आत्ता ह्या ऑफिशियल 12 जागा बिनविरोध झाला आहेत, अजून 20 उमेदवार हे पाठिंबा देण्याच्या तयारीत आहेत. त्याच्यामुळे समोरचेच पक्षाचे, आमच्या पक्षाचे काय देणार आहेत? <laughs> म्हणजे राजू मामांनी सांगितलं की साधारणतः आकडा हा 12 अधिक 8 20 25 पर्यंत जाऊ शकतो, म्हणजे 25-30 पर्यंत, की ज्यामध्ये सर्व उमेदवार हे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीला पाठिंबा देतील अशी परिस्थिती आहे. म्हणजे समोरच्यांकडे उमेदवार या निवडणुकीमध्ये राहतील का नाही राहतील, आताच 12 ठिकाणची परिस्थिती आहे. अजून आगे आगे देखो होता है क्या.
दादा, दादा, एक मिनिट, एक शेवटचा काय सांगाल, किती जागा मिळण्याचा दावा कराल निकालांती?
ठीक आहे दादा, त्यांनी एका दिवसात दोघांना हा 70च्या खाली गाडी येत नाही. ठीक आहे, 72, 73, 74, कदाचित 75 येऊ शकतात, पण 70 पेक्षा जागा कमी येणार नाहीत.
दादा, आपल्या गाडीच्या काचा फोडण्याची
नाही, गाड्या काही फोडलं असं काहीच झालेलं नाही, काही बी नका सांगू. त्याचा तो आमचाच कार्यकर्ता आहे, घरातलाच पोरगा आहे की दादा तुम्ही आमचं ऐकून घेत नाही, तर गर्दी होती म्हणून तो बोलला.
कार्यकर्ता आहे तो रोष राहील ना त्याचा. हा बर,
काही उगीच काहीतरी दाखवू नका आणि काही सांगू नका.
कार्यकर्ता होता तो, कार्यकर्ता होता. खरं भारतामध्ये भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, राज्यामध्ये मुख्यमंत्री नामदार देवेंद्र भाऊ, आमच्या जिल्ह्याचे नेते नामदार गिरीश भाऊ, नामदार गुलाबराव पाटील, नामदार अनिल दादा व सर्व आमदार खासदार, इथले प्रभारी आदरणीय मंगेश दादा, खासदार स्मिताताई व सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून जे नेतृत्व असतं विकासाचं ते जनतेने मान्य केलेलं आहे. जनतेला टीका टिप्पणीपेक्षा विकास कोण करू शकतो आमचा, आणि गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत इथे जसं महायुतीचं सरकार आहे, दिल्लीमध्ये DA सरकार आहे आणि या माध्यमातून जनतेची सेवा म्हणून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो आणि जनतेचा कौल आम्हाला आशीर्वाद दिलेले, भविष्यातसुद्धा महायुतीचा महापौर इथे होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि जनता विकासाच्या मुद्द्यावरती मतदान करते. आज आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा महायुती म्हणून मला वाटतं कोणावरती टीका टिप्पणी न करता विकासाच्या मुद्द्यावरती जनतेसमोर जाणार आहोत.
आणि भविष्यात आम्ही 2014पासून केंद्रात राज्यात सरकार आल्यानंतर आम्ही काय करू शकलो याचा आम्ही जनतेपर्यंत मांडणार आणि भविष्यात काय करणार हे सुद्धा जनतेला सांगणार आणि याच्या माध्यमातून मला वाटतं जनता आम्हाला आशीर्वाद देईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
मामा, काय सांगाल आता, एक तुमचे चिरंजीव विजयी झाले आहेत, भाजपाचे एकूण 6 उमेदवार विजयी झालेले आहेत, बिनविरोध 7 उमेदवार बिनविरोध झालेले आहेत, काय सांगाल?
मला वाटतं इथे खरं पाहिलं असेल तर विरोधक काही दिसत नाही समोर आणि बऱ्याच ठिकाणी विरोधक नसल्यामुळे जे काही मित्रपक्षातले काही लोक असतील आमच्यातले किंवा आमचेच काही कार्यकर्ते असतील जे इच्छुक होते, कारण प्रत्येक 75 प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवारांनी फॉर्म भरले होते आणि एक समन्वयाने आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी माघार घेतलेली, त्याच्यामुळे 6 उमेदवार आमचे आणि मला वाटतं सेनेचे सुद्धा 6 उमेदवार आलेले. आज 12 उमेदवार मला वाटतं 75मधून बिनविरोध झालेले. हा जनतेचा कौल आम्हाला दिलेला आहे आणि या माध्यमातून राहिलेले सुद्धा जे उमेदवार आहे हे आमचे महायुतीचे सर्व निवडून येतील असं आम्ही जनतेला विनंती करतो. त्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावे जनतेची सेवा करण्यासाठी अशी सर्वांना नम्रपणे विनंती करतो.
पाठिंबा देणाऱ्यांची संख्या वाढणार का आता?
नाही, वाढतील बघा. आदरणीय प्रभारी मंगेशदादा, आम्ही खासदार असतील, सर्व कार्यकर्ते असतील, नामदार गिरीशभाऊच्या नेतृत्वात, नामदार गुलाबभाऊच्या नेतृत्वात यांच्या माध्यमातून मला वाटतं आम्ही काही राहिलेले उमेदवार असतील, बऱ्याच वेळेला म्हणजे माघारीच्या वेळेला 8-10 उमेदवार राहून गेले की बा आम्हाला पाठिंबा द्यायचा आहे, माघार घ्यायची अशा त्यांच्या अपेक्षा होत्या, पण वेळ झाल्यामुळे देऊ शकले नाही. मला वाटतं उद्यासुद्धा काही उमेदवार आम्हाला पाठिंबा देतील आणि ते अपेक्षाही देऊ शकतील पाठिंबा त्याच्यात.
हे सगळं आपल्या जळगाव शहरामध्ये भारतीय जनता पार्टीने केलेल्या कामांचा आणि आमच्या पूर्ण टीमचा त्यांच्याप्रतीचा विश्वास आहे की हे सगळं होऊ शकलेलं आहे. मी सगळ्यात आधी आपले भारताचे पंतप्रधान मोदीजी, त्याच्यानंतर आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्यानंतर आपले नामदार गिरीश भाऊ महाजन आणि सोबत स्मिताताई वाघ आपल्या खासदार आणि माझे वडील जळगाव शहराचे आमदार राजूमामा भोळे, या सगळ्यांना मी खूप मनापासून धन्यवाद देतो आणि आभार व्यक्त करतो की त्यांनी मला ही संधी दिली आणि मला पार्टीचं एक पार्टिसिपेट करण्यासाठी आणि विकास करण्यासाठी प्रभागाच्या मला संधी दिली. सोबत प्रभाग क्रमांक 7 क आणि सगळ्यात आधी जास्त मोठं सॅक्रिफाईस माझ्या आईचं आहे. माझ्या आईने सुद्धा मागचे 20 वर्ष झाले खूप शहरामध्ये लोकांची सेवा, नगरसेविका म्हणून खूप चांगले कार्य केलेले आमच्या प्रभागामध्ये, प्रभाग 7मध्ये, आणि आईच्या आशीर्वादाने आणि माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने ती संधी मला भेटली आहे. आणि आईने ह्या वर्षी पार्टिसिपेशन न करता परिवारामधून मी एकमेव महानगरपालिकेमध्ये सदस्य राहणार आहे.
विशाल दादा, पहिली निवडणूक होती, जर ही निवडणूक जर लढवली म्हणजे जर झाली असती, समजा माघार नसती झाली तर ते चांगलं झालं असतं का बिनविरोध झालं हे बरं झालं?
नाही, आम्ही निवडणुकीला समोर पण गेलो असतो तरी काही प्रॉब्लेम नाही होता, कारण तिथे आधीपासून चारीच्या चारी सीट ज्या आहे त्या भारतीय जनता पार्टीच्याच आहेत आणि तिथेच माझे बाबासुद्धा आधी नगरसेवक होते आमदार होण्याच्या आधी, नंतर आईसुद्धा नगरसेविका होती आणि त्या वॉर्डामध्ये आणि त्या प्रभागामध्ये आम्ही वर्षानुवर्ष झाले कार्य करत आलेलो आहे. तर तिथे आम्हाला आताही 100% गॅरंटी आहे की आमच्या चारीच्या चारी सीट म्हणजे उरलेल्या तिघी सीटसुद्धा भारतीय जनता पार्टीच्याच विजयी होणार आहे.
समोर कोण होतं ज्यांनी माघार घेतली?
माझ्यासमोर जे लोक होते त्यांचेसुद्धा मी आभार मानेल की 8 ते 9 लोक होते, पण मी सगळ्यांचा खूप आभार मानेल की त्यांनीसुद्धा सहकार्याची भूमिका ठेवली आणि सोबत असं आहे की मला प्रभाग 7 क चं प्रतिनिधित्व करण्यासाठी संधी दिली.
नाही, नाव काय त्यांचं?
दादा, आपण काय सांगाल, आपल्या निमित्ताने भाजपाने दुसरं खातं या ठिकाणी उघडलेलं आहे.
विशाल दादा, विशाल दादा,
हो, आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि माझे वडील आदरणीय राजूमामा भोळे आमदार जळगाव शहर आणि मंगेशदादा चव्हाण आपले प्रभारी या निवडणुकीमध्ये पुढे येणाऱ्या 10 ते 12 दिवसांमध्ये अतिशय चांगलं यश भारतीय जनता पार्टीला भेटणार आहे आणि जेवढ्या आम्हाला सीट्स मिळाल्या आहे त्या सगळ्या सीट्समध्ये आम्ही पूर्णच्या पूर्ण सीट्स आम्ही पुढे जिंकून येण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आमची पूर्ण.
विशाल दादा, मुख्यमंत्र्यांनी काही दिवसांपूर्वी एक निर्णय जाहीर केला होता की आमदार खासदारांच्या घरातल्या कोणालाही उमेदवारी दिली जाणार नाही, पण तुमची उमेदवारी कायम राहिली. आता तुम्ही बिनविरोध निवडून आलेला आहात. कुठंतरी भारतीय जनता पार्टीची सोयीची भूमिका वाटते का?
आता हिच्यामध्ये असं आहे की मी तुम्हाला आधी जसं सांगितलं की माझी आई तिथे नगरसेविका होती आधीपासून. असं नाही आहे की आम्ही तिथे कोणाला थांबवून आधीच्या कोणत्या मेंबरला बाजूला करून किंवा त्यांना काही सांगून आम्ही त्यांना थांबवलं आणि मी तिथे आलो, असं नाही आहे. उलटं माझ्यासाठी माझ्या आईने सॅक्रिफाईस केलं आहे, तिची सीट तिने सोडली आहे आणि मी तिथे आलो आहे. तर आमच्या घरामध्ये एकच सीट आहे.
पण एकाच पक्षात आता दोन पद, स्थानिक आमदार तुमचे वडील आहेत, आता तुम्ही विद्यमान नगरसेवक म्हणून निवडून आलेला आहात, तुमच्याऐवजी एखाद्या स्थानिक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी देता आली असती.
हो हो.
जसं की आता चर्चा आहे की भाजपमध्ये अनेक निष्ठावंतांवर अन्याय झाला, एखादा बाहेरचा उमेदवार आणून तुमच्या प्रभागातून त्या ठिकाणी निवडून आणता आला असतं, तर असं का झालं नाही?
सगळ्यात आधी बाहेरून येऊन उमेदवार तिथे निवडून देणं हे डिफिकल्ट पण असतं, पण त्यासोबतच मी तुम्हाला परत सांगेल की आम्ही तिथले लोकल रेसिडेंट आहे. असं नाही आहे की मी दुसरीकडे कुठे राहतोय प्रभागाच्या दुसऱ्या भागामध्ये आणि मी तिथे निवडणूक लढवतोय. आम्ही तिथलेच रहिवासी आहे, मागचे 10-15 वर्ष झाले आणि तिथे सतत सेवा आईच्या माध्यमातून मीच तिथे करत आलो आहे. जिथे आईला जमत नाही जायला तिथे मी रिप्रेझेंटेशन केलं आहे, तिथे मी जात राहतो, म्हणून आपण ती संधी घेतलेली.
ओके.